छोट्या छोट्या घरगुती टिप्स. नंबर एक, शरीरावर घामोळ्या झाल्या असतील तर मुलतानी मातीमध्ये गुलाबजल मिसळून घामोळ्यांच्या ठिकाणी लावावं. सुकल्यानंतर थोड्या वेळाने धुवून टाकावं. असं सतत काही दिवस केल्याने घामोळ्या कमी होतील. नंबर दोन, असं म्हटलं जातं ज्या बायकांचे केस खूप लांब असतात त्या खूप नशीबवान असतात. नंबर तीन, कोथिंबिरीच्या काड्या फेकून न देता बारीक कापून वाटणामध्ये वापरू शकतो. नंबर चार, मधून मधून काही दिवसांनी गॅसचं बर्नर साफ केल्याने गॅस बरेच दिवस टिकतो. नंबर पाच, रस्सा भाजी बनवताना कांदे आणि टोमॅटोची प्युरी किंवा कांदे टोमॅटो एकदम बारीक करून टाका, त्यामुळे भाजीला घट्टपणा येतो. नंबर सहा, कोणत्याही प्रकारची खीर करताना त्यात चिमूटभर मीठ टाका, त्यामुळे खीर चविष्ट तयार होईल. नंबर सात, गोडाचा पदार्थ करताना पाण्याच्या ऐवजी दुधाचा वापर केल्याने पदार्थ अजून चविष्ट तयार होईल. नंबर आठ, सकाळच्या वेळेला घाई असल्याकारणाने सकाळी जी भाजी करायची असेल त्याची तयारी रात्रीच करून ठेवावी, म्हणजे सकाळी उशीर होत नाही. नंबर नऊ, कोणत्याही कडधान्याची भाजी करतेवेळी कडधान्य कोमट पाण्यात भिजवून त्याला मोड आणून मग भाजी केल्याने कडधान्य लवकर शिजते व पौष्टिकही बनते. नंबर दहा, लसूण सोलतेवेळी खूप वेळ लागतो व नखही दुखायला लागतात, त्यासाठी लसूण थोडा वेळ गरम पाण्यात ठेवल्याने लसूण लवकर सोलला जातो व नखही दुखत नाहीत. नंबर अकरा, लघवी केल्यावर लगेच पाणी पिल्याने लघवी गरम आणि पिवळी होण्याची शक्यता असते. नंबर बारा, लोखंडाच्या भांड्यात दूध तापवून ते दूध पिल्याने लिव्हर खराब होण्याची शक्यता असते. नंबर तेरा, आंघोळ केल्यानंतर लगेच झोपल्याने स्मरणशक्ती कमी होते. नंबर चौदा, सर्दी खोकला झाल्यावर कधीही नुसतं दूध पिऊ नका. नुसतं दूध पिल्याने छातीत कफ होतो. दूध प्यायचे असल्यास हळदीचे प्यावे. नंबर पंधरा, ज्या बायकांचे वजन वाढत असेल त्यांनी रोज दालचिनीचा छोटासा तुकडा खाल्ल्याने वजन नियंत्रित राहते. नंबर सोळा, जास्तीत जास्त गाईचं दूध पिल्याने कॅन्सरपासून बचाव होतो. नंबर सतरा, जर शिंका थांबत नसतील तर कच्चे धने हातावर चोळून वास घेतल्याने शिंका हळूहळू कमी होतील. नंबर अठरा, पांढऱ्या कपड्यावर डाग पडले असतील तर त्यावर लिंबू चोळून घासल्याने फरक पडेल. नंबर एकोणीस, रात्रीच्या जेवणात भात खाऊ नका. रात्री भात खाल्ल्याने सतत लघवी लागते, शिवाय वजन वाढून डायबिटीज होण्याची शक्यता असते. नंबर वीस, गाईचं कच्चं दूध पिल्याने त्वचा चमकदार बनते, शिवाय हाडे मजबूत होतात. नंबर एकवीस, फ्रीजमधील जास्त गार पाणी पिल्याने दात कमजोर होतात, शिवाय हृदय देखील कमजोर होते. नंबर बावीस, जेवणासोबत रोज एक बीट आणि एक गाजर खाल्ल्याने शरीरातील रक्ताची पातळी वाढते. नंबर तेवीस, लघवी केल्यावर जळजळ होत असेल तर तुळशीच्या पानांचा रस पिल्याने आराम मिळेल. नंबर चोवीस, जेवण करण्याची एकच वेळ ठेवा, कारण कधीही कोणत्याही वेळेला जेवल्याने अल्सरचा त्रास होऊ शकतो. नंबर पंचवीस. दिवसातून एकदा तरी मनसोक्त आणि मोठ्याने हसल्याने मेंदू मजबूत होतो. शुगरच्या पेशंटने जांभळाचं आणि करवंदाचं सेवन जास्तीत जास्त करावं. नंबर सत्तावीस. पाणी उभ्याने पिल्याने गुडघे लवकर कमजोर होतात. नंबर अठ्ठावीस. रोज दिवसातून एकदा तरी दही आणि साखर खाल्ल्याने शरीराला ऊर्जा मिळते, शिवाय पित्ताचा विकार कमी होतो. नंबर एकोणतीस. पोटाची चरबी कमी करायची असेल तर रोज सकाळी कोमट पाण्यात लिंबू पिळून ते पाणी प्यावे. नंबर तीस. कच्च्या लसणाचा आहारात जास्तीत जास्त वापर केल्याने हृदय मजबूत होते. वरील सर्व टिप्स आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओसह पुन्हा भेटू. धन्यवाद.